रत्नागिरीतील झाडगावमधील छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये लोकशाही मतदान प्रक्रियेने विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक करण्यात आली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित असणाऱ्या या हायस्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 करता शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक लोकशाही पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवून घेण्यात आली. इयत्ता 5वी ते 10वी अखेरचा जनरल सेक्रेटरी तसेच इतर शालेय मंत्रिमंडळाची निवड यावेळी करण्यात आली. या निवडणुकीमध्ये 147 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मतदानाचा हक्क बजावला. जनरल सेक्रेटरी पदाकरिता मुलांमधून 4 उमेदवार तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मुलींमधून 3 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. या निकालात जनरल सेक्रेटरी म्हणून आदित्य डांगे निवडून आला तर मुलींमधून विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून ग्रंथा मोरे निवडून आली. भारतीय निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे संपूर्ण मतदान प्रक्रियेच्या कामकाजाकरिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तानाजी गायकवाड यांनी काम पाहिलं तर मतदान केंद्राध्यक्ष म्हणून दीपक पाटील यांनी काम पाहिलं. त्याचबरोबर निवडणूक अधिकारी व मतमोजणीचे काम अमोल मंडले, अशोक सुतार, मारुती पाटील, स्वप्नाली भुजबळराव व सागर कदम यांनी पाहिलं. ही सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत व उत्साहाच्या वातावरणात पार पडली. निवड झालेल्या जनरल सेक्रेटरी तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी व इतर शालेय मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा शपथविधी लवकरच मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी गायकवाड यांनी दिली आहे.